Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
बागलाण तालुक्यातील नामपूर येथील इंटरनॅशनल स्कूलने जिल्हास्तरीय कराटे स्पर्धेत भाग घेत त्या स्पर्धेत या स्कूलने गोल्ड मेडल मिळवले आहे. त्यात तेजस खैरनार याला प्रथम क्रमांकाचे गोल्ड मेडल मिळाले, तर द्वितीय क्रमांकाचे सिल्वर मेडल शाबीर शहा व वेदांत खैरनार यांना मिळाले आहे. तसेच ब्रॉन्झ मेडलचे विजेते अन्वी भावसार, वैष्णवी कापडणीस, तृप्ती पवार यांना प्रमाणपत्र देऊन गौरविण्यात आले आहे. या सर्व विजेत्या खेळाडूंचे सटाणा तसेच नामपूर परिसरात कौतुक होत आहे. या सर्व विजेत्यांना कराटे योगा प्रशिक्षक गौतम देवरे सर यांचे मार्गदर्शन लाभले आहे. आदिवासी दुर्गम भागातील विद्यार्थ्यांसाठी गौतम देवरे सर हे नेहमीच प्रयत्नशील असतात. वृक्षारोपण, रक्तदान, वृद्धांची सेवा करत समाजात सर्व धर्म समभाव पाळत ते समाजात नेहमीच अग्रेसर असतात. विजेत्यांनी ड्रीम इंटरनॅशनल स्कूलबरोबरच तालुका व नामपूर शहराचे नाव रोशन केल्याने सर्वत्र विजेत्यांवर कौतुकांचा वर्षाव होत आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी वामन शिंदे, सटाणा, नामपूर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.